नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी आज दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजीचा छोटू शेठ यांच्या दावणीवरील हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, एकच नंबर बैलजोड्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आजचा पंचवीस मेचा बाजार कसा आहे?
पंचवीस मेचा बाजार एकदम शांतता आहे अजूनपर्यंत.
शांतता आहे का?
हा, अजून काही गिरेक आलेलं नाही एक पण. आता दुपारून आपला बाजार सुरुवात होतो, बारा नंतर आपला बाजाराला सुरुवात होते.
एक पण नाही का? सुरुवात होते.
शेतकरी सगळे इकडे तिकडे पाहतात, जे पसंत आले मग तिकडे व्यापाऱ्याकडे येत इकडे.
बरोबर बरोबर.
तर आता ही जोडी आपल्याला फक्त एकाहत्तर हजाराला द्यायची, एकाहत्तर हजाराला फक्त.
फक्त एकाहत्तर हजार द्यायची का?
कोणत्याही कामाला चालू आहे, गरीब मारक्या भाषेची बोली माझी.
गरीब मार्के बशाची बोली.
हा, सांगायला यायचे आम्ही सांगतो नव्वद पंच्याण्णव हजार, फक्त एकाहत्तर हजार रुपयाला सोडू फायनल.
हो हो हो. फक्त एकाहत्तर हजार रुपयाला सोडू.
हो बघा पहिलं बघा वर रे अन्य आकड रे.
वडा. फक्त एकाहत्तर हजार रुपयाला जोडी सोडायची मित्रांनो, बघू शकता. दाताला सहा आहे का?
हो करतात करू राहिले.
करदात करताय का? जोडी एकदम उच्ची पुऱ्या मापाची क्वालिटी मित्रांनो, बघू शकता.
नमस्कार.
व्यवहारात बसल्याच्या नंतर कमी जास्त होणार आहे, बघू शकता मित्रांनो. फायनल काय होईल या जोडीचे?
फायनल एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार.
हा हे बघा, हा पस्तीस हजाराचा आहे, दोन दाती.
हा पस्तीस हजार रुपयाचा आहे. दोन दाती.
ऑफर याची पस्तीस हजार, घोड्याबरोबर आपण झुकून देऊ बाहेरून आतून.
बाहेरून आतून झुपून देऊ का?
हा सांगायची याची एकावन्न पन्नास, पण हा शेवट फायनल पस्तीस ला.
हा हा हा. पस्तीस हजार रुपयाला म्हैसूर आहे.
हो हा एक सव्वीस हजाराचा आहे, आधा द्या सोड रे याला,
सव्वीस हजार रुपये. आधा ते सव्वीस हजार रुपये किंमत आहे.
फक्त सव्वीस हजार.
फक्त सव्वीस हजार रुपये किंमत आहे.
आणि हा जर घेतला तर पस्तीस हजार रुपये, दोन दाती, गाड्याला वकराला चालू आहे.
हा दोन दाती आहे. हा पस्तीस हजार रुपये किंमत आहे.
हो नमस्कार नमस्कार.
दोन दाती मित्रांनो, बघू शकता. शिरती
सोड रे याला.
पहा मित्रांनो, वासरू आधा ते.
फक्त आपल्याजवळ पाच ना घ्या आज.
हा का?
हा आपण माल आणलेला नाहीये, भरपूर माल येतोय बाजारात.
पाच नाही.
फुल ह्या सीझन मध्ये इतका माल कधी भेटत नाही, तरी फुल माल आहे आज बाजारामध्ये.
हा फुल माल आहे आज बाजार.
सगळ्या कमीत कमी पाचशे गाड्या आल्या असतील शेतकऱ्यांच्या, पाचशे गाड्या आल्या असतील.
पाचशे.
दोन बैल चार बैल, बिगर गाडीचं कोणीच येत नाही, पूर्ण फोर व्हीलर मध्येच बैल आणता.
हो हो. फोर व्हीलर मध्ये गेला गेला गेला.
पायीचा जमाना गेला आता, पायी कोणी आणत नाही.
हा हा.
पाच किलोमीटर जरी राहिला तर ते बैल गाडीतच येतात.
गाडीतच येता.
हो सुखी झालं जीवन, नव्हे फार सुखी झालं लोकांचं.
हे वासराचं कसं सांगता फायनल?
हे वासराचं फक्त सव्वीस हजार. पुढे पुढे वासरू रे, पुढ पुढं
फक्त सव्वीस हजार रुपये किंमत आहे वासराची.
चला, कुठे विचारणार
व्यवहारात बसल्याच्या नंतर कमी जास्त होणार आहे मित्रांनो, बघू शकता.
आकडे
पहा वासरू,
चला असं जाऊ दे ना, शूटिंग घेऊन दे ना. ते असं हा वासरू फक्त सव्वीस हजार रुपये किंमत आहे.
फक्त सव्वीस हजार रुपये किंमत आहे. पहा मित्रांनो वासरू,
हा, सोडा आता याला. सोडा आता त्याला सोडा.
पहा मित्रांनो, वासरू बघा.
हा इकडं. हा हा सोडा पस्तीस हजाराला आता.
हा पस्तीस हजारवाला. हे पस्तीस हजाराचा आदात आहे मित्रांनो, बघू शकता वासरू म्हैसूर आहे.
हा ते प्युअर म्हैसूर आहे.
झोपून देणार का?
झोपून देऊ.
असं आहे का?
हो, बोली करून झोपून देऊ आपण याला.
बोली करून झोपून द्यायची बोली मित्रांनो, बघू शकता.
हो, बोली करतो.
माल कमी आहे का?
माल कमी आणलाय आज.
असं आहे का?
थोडी तब्येत बरोबर नव्हती माझी, त्याच्यामुळे माल कमी आणलाय.
हा हा हा
उन्हाळ्याचा तापमान भरपूर आहे, थोडं सुखी राहायचं, दोन रुपये कमी कमवायचे, उन्हात फिरायचं नाही, त्या हिशोबानं माल कमी आणलाय.
हो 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 हा सुखी राहायचं. हा पण
ए पुढे जाऊ दे रे, पुढे जाऊ दे, असं झेंडी उचल म्हणा, चाल घे, जाऊ दे पुढं.
अरे हो, पहा मित्रांनो,
पहा वासरू.
वासरू म्हणजे वासरू आहे, बघू बघू शकता मित्रांनो.
हा जाणतो जाणतो. बघा वासरू फक्त पस्तीस हजार.
फक्त पस्तीस हजार.
आणि जोडी जर घेतली तर एकसष्ट हजार रुपये, फक्त एकसष्ट हजार.
हा एकसष्ट हजार रुपये जोडी घेतली ते. पहा मित्रांनो,
फायनल जोड जर घेतली तर पंचावन्न सोडू.
पंचावन्नला सोडू का?
हो, फायनल रेल्वे तिकीट एकच किंमत.
पहा मित्रांनो,
हे मोठे एकाहत्तर हजाराचे.
मोठे एकाहत्तर हजाराचे.
अरे सोड रे त्यांना, सोड रे, या निळ्या गोराला सोड, सोड याला. हा दोन दाती, याचे सांगायचे पस्तीस आहे, पण एकतीस हजारला सोडू आपण फायनल.
हा दोन दाती का? हा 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 एकतीस हजारला सोडू आपण फायनल.
फक्त दोन दाती, गाड्याला वकराला चालू आहे.
गाड्या वाकरायला चालू आहे.
हो, आपल्याला एकदम ऑफर सस्ती असते.
हा हा हा
आपला माल हा शेतकऱ्याजवळचा असतो, एकदम हिशोबानं माल असतो आपल्याकडं.
हो, दोन दाती का? हा
दोन दाती, वखराला गाड्याला चालू आहे, फक्त एकतीस हजार रुपये किंमत आहे.
वखराला गाड्याला चालू आहे मित्रांनो. एकतीस हजार रुपये किंमत आहे.
हा, हे एकाहत्तर हजाराचे दोघं, सगळ्या कामाला चालू आहे.
हे एकाहत्तर हे एकाहत्तर हजार रुपयाचे.
हा इकडं.
सगळ्या कामाला चालू. कुठे आहे आकला?
हो, सगळे कामाला कुठे आणायचे लोखंडाला. बोला बोला.
गरीब एकदम गरीब.
एकदम गरीब आहे मित्रांनो.
कोणाला बी धरायला लावा असे उभं राहून जा, उभे राहून जा असे उभे.
हा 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 पहा मित्रांनो, गरीब आहे एकदम.
हा, एवढा गरीब आहे दोघं, असे उभं राहून जा, उभं असे.
शिंगडी पगडी बघू शकता.
एवढं गरीब आहे, असे उभे राहून जा.
हा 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 शिंगाला बरोबर.
हा, एवढं गरीब आहे,
पहा मित्रांनो, गरीब एकदम गरीब आहे, बघू शकता जोडी. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
लय गरीब आहे लय एकदम. कोणाला बी असे.
अशा प्रकारचे वासर बैलजोड्या घ्यायच्या असेल तर छोटू शेट्यांना संपर्क करा मित्रांनो. या हप्त्याला त्यांच्याकडे माल कमी आहे, पण पुढच्या हप्त्याला त्यांच्याकडे जास्ती माल असणार आहे.
वड पुढे वड, दोघं जोड्या पुढे वडा हळूहळू. ठीक आहे, जोड्या पुढं जाऊ द्या.
आणतो तिकडं. हाय हर्या. आता ते टॉपच्या आहे.
अनवर शेठ नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
शेठ बा टॉपच्या जोड्या आणल्या आज?
टॉपच्या जोड्या आणलेल्या आहे, कळवून आलेले आहे आपल्या नावावर.
हो हो.
त्यांचा एक बैल आहे बदलीवर.
नावावर आले. हा.
हो, आता कोणती जोडी घेतात ते? एक दोन तीन तिघ जोडीमधून एक जोडी पास करणार आहे ते.
इकडून कुठली खरेदी शेठ?
हे तिकडची आहे, पंढरपूर साईडची.
हो का?
हा
संकेश्वर.
संकेश्वर.
हा, हे शंकेश्वरची गर्दी आहे.
हा, कुठली खरेदी? संकेश्वरची खरेदी का?
हा हा, दाताला सासा आहे.
दाताला कसे वासर? सहा आहे का?
हा, सारखे गाड्या वखराला.
बोली काय राहील त्यांची? गाड्या वाखराला का?
हा, हे बी गाड्या वखराला.
हे बी गाड्या वाखराला.
हा, हे बी गाड्या वखराला.
दाताला कसे?
सगळे सहा सहा दहा ते.
सगळे सहा सहा आहे का?
हा, सगळे सहा सहा दहा ते तिघे तिघे जोड्या सहा सहा दहा ते फुल क्वालिटी.
सगळे सहा सहा दाते. तिघच तिघ सहा सहा दात, फुल क्वालिटी. यांची कशी किंमत आहे? काय किंमत आहे शेठ?
मला फोन येतो.
शेठ यांच्या कसं सांगितलं?
पाय ना, म्हणजे यांचे एक एक्कावन्न.
यांचे एक लाख एक्कावन्न हजार.
हा, एक लाख एक्कावन्न हजार सांगितले.
हो हो हो.
सांगायचे ते गिऱ्हाईक आल्यावर काही पण तो काही टेन्शन नाही, देणार म्हणजे देणार, गिऱ्हाईकाला वापस नाही.
सांगायचे. काय पण करू आपण. देणार म्हणजे देणार. नाही. ही जोडी ही कडाची.
हा, ते दहा पाच हजार कमी जास्त हे रेंजचे आहे फक्त.
हो का?
हा, ही जोड्या म्हणजे ना.
हा.
होय.
चेतन भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
वासर किती आज?
आज गोरे दोन दोन दात, चार चार दात, आठ होते, दोन दिले, सहा राहिले.
दोन दोन दात, चार दात. सहा राहिले का?
हा हो,
आठ होते का? वासर एकच नंबर या. काय सांगता यांचे?
सांगायला एक एकवीस.
एक लाख एकवीस हजार.
हो, आपला
हा. दाताला कसे?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का?
हो,
कामाला चालू आहे का?
गाड्या चालू आहे.
गाड्याला चालू आहे.
घेर देवी बाहेर.
ऑफर काय यांची?
त्यांचे सांगायला एक लाख एकवीस हजार.
एक लाख एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार. हो, हे बी इकडे दोन आहे. आण.
हे समोरचे दोन आहे का?
हो, त्यांची बी सांगायला एक लाख एकवीस हजार.
काय सांगता त्यांचे? एक लाख एकवीस हजार रुपये.
हो, ते बी चार चार दात.
खरेदी कुठली?
खरेदी कर्नाटक.
हा, कर्नाटकची आहे का?
हो,
पहा मित्रांनो.
आपला तुझे करे चारी सारखे. सांग गौऱ्या देवी तुम्ही
शेवट काय होईल यांचे?
त्यांचे करून घेऊ ना कमी जास्त व्यवहारात.
व्यवहारात करून टाकू.
हो,
बघू शकता मित्रांनो. अजून किती दाखवा.
दोन आहेत अजून. आधा ते दोन्ही वासर.
काय सांगता यांचं?
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हो, करू दे.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल हा?
हो.
पूर्ण न- आठ वासरं होते, दोन दिले.
दोन दिले, दोन दिले.
आजचा बाजार कसा गेला?
बरा आहे बाजार आता, पाहू अजून.
सुरू झाला आता.
सुरू झाला आत्ताशी बाजार.
हा हा.
हो.
गिराईक कसं आज?
चालू आहे गिऱ्हाईक आता, चालू झाला बाजार, बघू आता.
हो हो हो.
हा.
किती जोड्या असते आपल्याकडे दर हप्त्याला?
दर हप्त्याला आपल्याकडे चार जोड्या राहतात, चार पाच आठ दहा आठ दहा बैल राहतात.
हो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो. माझं नाव चेतन चौधरी, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट सदोतीस सत्याहत्तर बत्तीस.
हा. हो, धन्यवाद भाऊ.
हो.